नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और
वादग्रस्त विधाने करणाऱ्या माणिकराव कोकाटेंकडून अखेर कृषी खाते काढून घेण्यात आले आहे. दत्तात्रय भरणेंना राज्याचे नवे कृषी मंत्री म्हणून पदभार देण्यात आला आहे. तर राजीनामा न घेता कोकाटेंना क्रीडा व युवक कल्याण विभागाचा पदभार देण्यात आला आहे. संध्याकाळच्या सुमारास राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. या बैठकीत कोकाटेंकडील कृषी खाते काढून घेण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा कोकाटेंचा राजीनामा न घेता त्यांच्याकडील कृषी खाते काढून घेत त्यांना भरणेंकडील खात्याचे मंत्री बनवण्यात आले. याबाबत शासन अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. कोकाटे यांच्याकडील खाते काढून घेण्यापूर्वी भरणे यांनी सूचक विधान करत कृषी खाते त्यांच्याकडे येणार असल्याचे संकेत दिले होते. कृषी खात्याच्या संदर्भात मला अजून तरी काहीही माहिती नाही, मात्र बारामतीकर न मागता सगळं देतात. मला कारखान्यात, जिल्हा परिषद, आमदारकी आणि मंत्रिमंडळात न मागता संधी दिली, त्यामुळे कोण काय करतं हे वरिष्ठांना सगळं माहिती असतं, असं भरणे म्हणाले होते. 2 दिवसांपूर्वी मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना धारेवर धरत त्यांचे कान टोचले. यात फडणवीसांनी मंत्र्यांना वादग्रस्त विधाने, कृती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, असे प्रकार होत राहिले तर सरकारी प्रचंड बदनामी होते, त्यामुळे ही अखेरची संधी, काय कारवाई ती करूच, असे फडणवीसांनी सांगितले होते. यापुढे एकही असा प्रकार खपवून घेणार नसल्याचीही तंबी फडणवीसांनी सर्व मंत्र्यांना दिली होती. त्यानंतर अखेर फडणवीसांनी विधानसभेत रमीचा डाव मांडणाऱ्या कोकाटेंचा डाव उधळून लावत त्यांचे डिमोशन करत त्यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण खात्याचा पदभार देण्यात आला.